श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 15वा श्री गणेशाय नमः नलगे करणे तीर्थाटन हट योगादिक साधन वेदाभ्यास शास्त्र ज्ञान मोक्ष साधन कारणे अंतरी स्वामी भक्ती दडता चारी पुरुषार्थ येती हाता पापताप दैन्यवार्ता तेथे काही नुरेची वर्तत असता संसारी स्वामी पद आठवी अंतरी तया ते या भवसागरी, निश्चये तारती समर्थ अंती दाविती सुरभुवन जे नरकरीति नामस्मरण ते मुक्त याच देही, मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ ग्रामवासी जनसमस्त वेडा म्हणती तयांसी, आपुली भावी प्रख्याती हे नसेची जयाच्या चित्ती स्वेच्छे वर्तन करीती काही न जाणती जनवार्ता कोणासी भाषण न करीती कवणाचे गृहा न जाती दुष्टोत्तरे जनताडीती तरी क्रोध शीतोष्णाची भीती नसेची ज्यांची या चित्ती सदा अरण्यात वसती एकांतस्थळी समर्थ सुख दुःख समान सदा तृप्त असे मन वस्ती आणि वन दोन्ही परमेश्वर रूप्यती, ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती ते करिता स्वामी भक्ती जन हासती दया ते या मंगळवेढ्यात तेली राहत दारिद्र्ये पिढीला बहुत दिनस्थिती तयाची बसपा व्यवसाय करी पुरे न पडे त्या माझारी अठरा विश्वे दारिद्र्य घरी पोटा भाकरी मिळेना तो एके दिनी फिरत फिरत, फिरत सहज वना जात तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज कंटकशय्या करोन करो न तिये वरी केले शयन ऐसे नवल देखोन लोटांगण घालित तसे अंतरी पटली खूण यति ईश्वरांश पूर्ण मनोनी सुखे शयन कंटकशय्येवरी वरी केले अष्टभावी दाटोनी माया ठेवी श्रीचरणी म्हणे कृपा कटाक्षे करोणी दासाकडे पहावे स्वामी चरणा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता कर जोडोनिया स्तविता, झाला बहुत प्रकारे सकल ब्रह्मांड नायका कृपा घना भक्तपालका पापताप आणि दैन्यहारका विश्वतपे जगद्गुरु पाहो निया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले हस्त ठेविती तात्काळ तयाचे, बसप्पाचे चरणी मन जडले तैपासोनी राहू लागला निशिजिनी स्वामी सन्निध आनंदे जिकडे जातील समर्थ तिकडे आपणही जात ऐसे पाहुनी हसत कुटील जैन तयाते। वेड्याच्या नादी लागला संसार याने सोडिला घरदार विसरला वेडा झाला निश्चये मग बसप्पाची कांता ऐकोनिया ऐशी वार्ता वार्ता करीत से आकांता म्हणे घर बुडाले आधीच आम्ही निर्धन परी मोल मजोरी करो करीत होतो उपजीवन आता काय करावे बसप्पा येता गृहासी दुष्टोत्तरे बोले त्यासी म्हणे सोडिले संसारासी, वेड काय लागले परी बसप्पाचे चित्त स्वामी चरणी आसक्त जनापवादान भीत नसे चाड कोणाची ऐसे लोटले काही दिन काय झाले वर्तमान ते होवोनी सावधान चित्त देवोनी ऐकावे एके दिवशी अरण्यात स्वामी सेवा करीत तव झाली असे रात घोर तम घोरतमदा चित्त जडले चरणी, भीती नसे काही मनी दोन प्रहर होता रजनी समर्थ उठोनी चालले पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापदे ओरडती आधीच रात्र अंधारी वृक्षदाटले नानापरी मार्ग न दिसे त्या माझारी चरणी रुतती कंटक परी बसपाचे न वाटे काही भीती स्वामी चरणी जडली वृत्ती देह भान नसेची तो समर्थे केले नवल प्रकट झाले असंख्य व्याल भूभाग व्यापिला सकळ ते तेजे अग्निसमान पादस्पर्श सर्पा झाला बसप्पा भानावरी आला अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे वृक्ष शाखा अवलोकित तो सर्पमय दिसत मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय पाहोनिया निया ऐशी परी भयभीत झाला अंतरी तो तयासी मधुरोत्तरी समर्थ काय बोलले भिऊ नको या समई जितुके पाहिजे घेई ना करी अनुमान काही दैव तुझे उदेले ऐसे बोलता समर्थ बसप्पा भय सोडूनी त्वरित करी घेवोनी अंगवस्त्र टाकित टाकीत एका सर्पावरी गुंडाळोनी सर्पात्वरित सत्वर उचलोनी घेत तव सर्प झाले गुप्त तेजही नष्ट जाहले तेथोनिया निघाले सत्वर ग्रामा माजी आले बसप्पा सहित बैसले समर्थ एका देवोळी तेथे आपले अंगवस्त्र वस्त्र बसप्पा सोडोनी पाहात तव त्यात सुवर्ण दिसत सर्पगुप्त झाला ऐसे नवल देखोनी चकित झाला अंतकरणी माथा ठेवी स्वामी चरणी प्रेमाश्रू नयनी त्यासी बोलती यतीश्वर घरी जाव त्या सत्वर सुखे करावा संसार दारा पुत्रा पोषिजे आनंदोनी मानसी बसप्पा गेला गृहासी वर्तमान सांगता कांतेसी, ते ही अंतरी सुखावे कृपा होता समर्थांची वार्ता नुरेची दैन्याची या विषयी ही बसप्पाची गोष्ट साक्ष देतसे असा तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगित श्री स्वामी समर्थ मंत्रजपे अत्यादरे आणि दैन्य ज्यांचे दर्शने निरसो न जायते पद रात्रंदिन, प्रेमे विष्णु शंकर ध्याती पुढे कथा सुंदर स्वामी सुताचे चरित्र मन करोनिया स्थिर सादर होवोनी ऐकावे श्री स्वामी चरितामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक भक्त परिसोत पंचदशोध्याय स्वामी चरणापणस्त शुभम श्रीस्वामी महाराज की जय अवधूत चिंतन गुरुदेव दत्त।